सामाजिक कार्यकर्ते तथा काळेश्वर देवस्थान विष्णुपुरीचे सचिव माननीय शंकररावजी हंबर्डे यांच्या वाढदिवसानिमित्त बोरबन फॅक्टरी येथील हंबर्डे न्यूरोकेअर या ठिकाणी मोफत तपासणी शिबिर आणि निशुल्क औषधी वाटप करण्यात आला. याप्रसंगी डॉक्टर प्रमोल हंबर्डे सर बोलताना म्हणाले,
नमस्कार, मी डॉक्टर प्रमोल शंकरराव हंबर्डे, संचालक, हंबर्डे युरोकेअर युरोलॉजी व सर्जिकल सुपरस्पेशालिटी हॉस्पिटल, शिवाजीनगर, नांदेड. मी स्वतः मूत्ररोगतज्ञ आहे व माझी पत्नी डॉक्टर मंजुश्री हंबर्डे नेत्ररोगतज्ञ आहे. आज माझ्या वडिलांचा 64वा वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षीप्रमाणे या तिसऱ्या वर्षी आम्ही रुग्णसेवेचा संकल्प म्हणून एक वैद्यकीय सेवा मोफत देण्याचा आम्ही धाडस व प्रयत्न करत असतो. त्यांच्या सामाजिक कार्याला एक साथ म्हणून आम्ही हे वैद्यकीय सेवा देण्याचा दरवर्षी प्रयत्न करतो. याही वर्षी आम्ही जवळपास 300पेक्षा जास्त मूत्ररोग व नेत्ररोग रुग्णांची मोफत तपासणी करून त्यांना योग्य तो वैद्यकीय सल्ला दिला व त्यांना योग्य तो उपचार करण्यासाठी प्रवृत्त केले. तसेच आमच्या वडिलांच्या या 64व्या वाढदिवसानिमित्त त्यांना उदंड आयुष्य व निरोगी आयुष्य लाभो अशी काळेश्वरचरणी प्रार्थना करून मी माझे दोन शब्द संपवतो.